अरे काय शिदू?
काय नाही.
लय नाराज बसलास, काय झालंय?
काय नाही बाबा, तेच टेन्शन, माझी दम्याची बिमारी नीटच व्हायना ना ती.
आयला हो राव, तुझा दमा ना लय छोट्या वयात दमा जोडला राव तुला. दवाखान्यात जाय ना भाऊ तू.
दवाखान्यात जाय? अरे तीन तीन दवाखाने बदलून बसलोया, काहीच फरक पडाय नाही. काय कुठलाही डॉक्टर उठत आहे आणि हा खेळ पंप देतोय आणि म्हणतोय पंप वापरा, पंपाने राहून जाईल. राहतच नाही ना राव.
होय, पंप देऊन बी राय ना मला. पंप तर स्पेशल दम्यासाठी असतोय, तुला वापरा येतो ना व्यवस्थित?
आता मला दम्याचा पंप वापरता येत नसन होय? एवढा येडा होय मी? हे बघ, पडला काय फरक?
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
नुसते पैसे चालले दवाखान्याला, पण फरक काय पडाना बघ.
असं असतंय, असं असं असतंय, असं. पडला का जरा फरक?
मला एवढं सोपं होतंय. अर जास्त घेतल्यास कडू लागते.